मित्रांनो, तर आता मी कोथिंबीर नीट करते बघा. मी आता कोथिंबीर नीट करून झाली की मी योगीला आणायला जाणार. योगीला आणायला गेलं आता पावणे दोन वाजले. दोन वाजता पाच दहा मिनटात मी निघणार आता त्याला आणायला, घेऊन येणार. मग बघूया आता तो काय खातोय पितोय ह्याच्या ब मग तो शाळेत मी टिफिन दिला आहे तसा एक टिफिन पण खाऊन आला की तो घरी काहीतरी खातोच, आणि कधी कधी भूक नसलं तर नाही खात तो. तर आता बघूया काय खातोय काय नाही. आणि माझ्याकडं रे मित्रांनो तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे एक महत्त्वाची, माझ्याकडं रिंग लाईट नाही आहे, मोबाईल पकडायला ट्रायपॉड नाही आहे, माझ्याकडं काहीच नाही आहे. तरी पण मी मोबाईल सेट कसा तरी करते आणि मग ते सगळं शूटिंग करत असते. तर मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या अजून केलं नसेल तर, आणि व्हिडिओ शेअर करायला तर नक्कीच विसरू नका. छान छान व्हिडिओ मला खरंच आणायचे आहेत. आणि माझ्याकडं आणि अपलोड करायला पण खूप त्रास व्हायला आहे मित्रांनो मोबाईलला, कारण ते ते अपलोडच होईना झाला आहे व्हिडिओ माझा. आणि कारण जास्त मिनटाचा मी मोबाईल डाटांवरनं, कारण माझ्याकडं वायफाय वगैरे काहीच नाही आहे. मी आहे त्या मोबाईल डाटांवर, डाटा आहे ना माझा, त्याच्यावरूनच मी अपलोड करत असते आणि तो अपलोड पण होईना झाला आहे व्यवस्थित. तर कमी मिनटाचा मला व्हिडिओ मग तेवढा शॉर्ट व्हिडिओ मी करणार आहे आता. तर आता बघूया सगळ्या एक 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 गोष्टी सगळ्या होतील हळूहळू. तर तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे. तुम्ही सपोर्ट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा अजून, आणि कमेंट करायला तर विसरूच नका. कमेंट करत कराच तुम्ही. आणि श्री स्वामी समर्थ. चला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.